18 विश्व दारिद्र्य त्या सुदाम देवाकडे होतं आणि ते का प्राप्त झालं? भगवंताला चोरून काय खाल्ले? फुटाणे खाल्ले. आणि 18 विश्व दारिद्र्य सुदाम देवाला प्राप्त झालं ना महाराज. आणि त्यावेळेला सुदाम देवाची अशी अवस्था झाली महाराज, अंगावरती कपडा घालायला नाही, खायला अन्न नाही, असे कृश झालेले सुदामदेव. पण एके दिवशी सुदाम देवाची पत्नी कोण? सुशीला. सुशीलेने सांगितलं, अहो तुमचा मित्र तो द्वारकेचा राजा झालाय. गड्यानो राजा किरे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला. अरे तो द्वारकेचा राजा आहे, जा त्यांच्याकडे, काहीतरी ते मदत करतील. सुदाम देवाने सांगितलं, मी भीक मागणार नाही. अहो तुम्ही भीक नका मागू, तुम्ही त्यांना फक्त भेटायला जा. आता सुदाम देवाने सांगितलं, मी भेटायला जातो, पण आपल्या घरी चिमणी कुकली तरी पण दाना सापडणार नाही. आणि मित्राकडे, पेशंटकडे आणि देवाकडे जाताना मोकळ्या हाताने जाता येत नाही, त्याला काहीतरी घेऊन जावं लागेल ना. आणि मग सुशीला माता होती, सुशीला मातेने डोकं लावलं आणि डोकं लावायला सुशीला लय पटाईत असत्यात. हा, डोकं लावलं यांचा हात धरायचा नाही बाबा कोणी. आमची सुद्धा मला डोकं लावलं होतं एकदा, नवीनच लग्न झालं होतं आणि नेमका रक्षाबंधनचा सण होता वाटतं. आणि त्यावेळेला बायकोने सांगितलं, मला रक्षाबंधनला घेऊन चला. म्हटलं ठीक आहे, टू व्हीलरवर निघालो. आता ती माहेरला जाणार म्हटल्यानंतर तिची कॉलर जरा थोडीशी टाईट झाली ना, कारण माहेरला थोडस वातावरण वेगळंच असतं. आता जाता जाता ती मला म्हणाली, का हो आमच्या बाया बघा ना किती सण असतात, रक्षाबंधन कोणाचा सण? अरे चिंचेवाडी जेवण आलेत ना? हा मग मोठ्याने बोला, रक्षाबंधन कोणाचा सण असतो? बायांचा. बर, भाऊबीज कोणाचा सण असतो? नागपंचमी कोणाचा सण असतो? अजून कोणता कोणता असतो? वट सावित्री पौर्णिमा कोणाचा सण असतो? अजून कोणता आहे?
संक्रांत.
संक्रांत कोणाचा सण?
नागपंचमी.
नागपंचमी झाली. म्हणजे एवढे सण बायांचेच असतात. ती मला म्हणली, का हो आमचे बायांचे एवढे सण, तुमचा कोणता सण आहे एखादा आहे का तुमचा सण? आता पण मला नव्हतं ना माहिती कोणता सण असतोय. मी म्हटलो मला नाही माहिती बुवा. ती म्हणली हे हे मला आहे ना माहिती. म्हणलं सांग. आणि मग ती मला म्हणली बैल पोळा, आणि लागली दाताड काढायला, मोठमोठ्याने दात काढायला लागली. आता तिला काय माहिती हे 17 गावचं पाणी पिले नाही. आता म्हटलं जाऊ दे, माझी वेळ येईल तेव्हा तुला दाखवतो माझा हिस्सा. आणि मग महाराज मी आपला गप एक नाही दोन नाही, तिची चालली बडबड. आणखीन पुढे गेल्यानंतर 10-5 गाढव रस्त्याच्या कडेला चरत होते. आता पाऊस झालेला होता, चरायला झालेलं होतं. 10-5 गाढव त्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला चरत होते. दुपारची वेळ होती. सकाळी काम करून कुंभारदादांनी सोडले असतील चरायला. ते रस्त्याच्या कडेला चरत होत आणि एक गाढव नेमका असं आडवं, रस्त्याच्या आडवं. मी त्याला हॉर्न वाजून वाजून थकलो, पण ते गाढव कोण? गाढवच ते. गाढवाला हॉर्न कळत कोणाला? गाढवाला. गाढवाला काही कळत नाही महाराज. हॉर्न वाजवा नाही तर काही वाजवा. असे बरेच गाढव रस्त्याने भेटतात, कानात घालतात त्या खुट्या. पाठीमागचं हॉर्न वाजून वाजून मरण, तरी पण ते काय करणार, ते एकटंच डुलत आहे. नेमका त्याला काय झालं हे मागच्याला कळत नाही, तेच घाबरत, याला नेमकं काय झालंय बुवा, तेच लांबून जाते त्याच्या. असे बरेच गाढव आहे. चला, गाढवाला हॉर्न वाजून वाजून थकलो, पण ते काय बाजूला झालं नाही. ते तिथंच खैम उभं आणि रवंथ करत होतं. मी पार त्याच्या जवळ गेलो, तरी पण ते बाजूला झालं नाही. आणि मग तिला आणखीन एक आठवला आणि मग ती मला काय म्हटली, मला म्हटली, हो. म्हणलं काय? <laughs> तुमचा पाहुणा. आता मात्र माझी सटकली असं. आणि मग मी मात्र तिला खमंग उत्तर दिलं. मी सुद्धा स्टँडवर गाडी उभी केली, गाडीवरून उतरलो, हात जोडले आणि मोठ्याने म्हटलो, राम राम सासरे बुवा. हेच तिचं तोंड बंद झालं, सासरवाडी येईपर्यंत उघडलं नाही. चला, हे कशामुळं वाढलं? सुशिलेमुळं. हा, सुशीला डोकं लावायला लई पटाईत होती. सुशीला म्हटले, काळजी करू नका, मी आता कुठून तरी काहीतरी आणते, तुम्ही त्याची काळजी करू नका. आणि मग सुशीलेने काय केलं, नगरामध्ये प्रवेश केला आणि सगळ्यांकडून थोडे थोडे कच्चे तांदूळ घेऊन आले, पुरचुंडी बांधली, सुदाम देवाकडे दिली. सुदाम देवाने ती घेतली आणि डायरेक्ट द्वारकेमध्ये जाऊन पोहोचले. दरवाजापर्यंत जाऊन पोहोचले आणि त्या द्वारपालाने अडवलं. त्यावेळेला सुदाम देवाने सांगितलं, अरे द्वारपालो, उस कन्हैया से कह दो कि दर पे सुदामा करीब आ गया है. भटकते भटकते न जाने कहाँ से, कि दर पे सुदामा करीब आ गया है. अरे द्वारपालांनो, जाऊन सांगा तुमच्या राजाला, तुमचा बालपणीचा मित्र सुदामा आलेला आहे. आणि सुदामा हा शब्द भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने ऐकला आणि सिंहासनावरून उडी मारली आणि पळतच गेले, कडकडून आलिंगन दिलं, सुदामदेवाला घेऊन आले आणि आपल्या अश्रू नयनाने सुदामदेवाचा अभिषेक केला. आणि मग 4-5 दिवस भरपूर खाणं पिणं व्यवस्थित आहार आहात आणि सगळे भगवंताने स्वतःचे हिरे जडित ते कपडे घालण्याकरता दिले. आणि मग सुदामदेव म्हटले, देवा आता जावं लागेल मला, कारण तुमची वहिनी आणि मुलं माझी वाट पाहत असतील. त्यावेळेला सुदामदेव निघाले. आता सुदामदेवाला वाटलं की मला आता जाता जाता काहीतरी म्हणून काहीतरी देईल आपली अवस्था पाहून. आता त्यावेळेला सुदामदेवाचे कच्चे पोहे भगवंताने खाल्ले महाराज. आता त्याच्यावरून सुदामदेवाला वाटलं माझे कच्चे पोहे खाल्ले याच्यावरून कळाली असेल माझी श्रीमंती, काहीतरी देतील. पण देवाने काहीच दिलं नाही. बरेच पुढे गेल्यानंतर सुदामदेव सारखे मागं वळून पाहिजे, आता तरी हाक मारी, नंतरच हाक मारी, पण अजिबात नाही. पण बरेच पुढे गेल्यानंतर देवाने हाक मारली, सुदामा. सुदामाला बरं वाटलं, आता मात्र काहीतरी मला देतील. आणि त्यावेळेला भगवान परमात्मा सुदाम देवाचे ते लंगुटी ते घेऊन आले. अरे कपडे माझे, हे तुझे कपडे घाल, अरे माझे कपडे घेऊन चालला तू खुशाल, माझे कपडे दे. सुदाम देवाला वाटलं अरे हे कपडे हिरे जडीत माणिकाने मढलेले होते, कमीत कमी याच्यावर आपलं बऱ्याच दिवस भागलं असतं, पण हे पण घेतले आता यांनी काढून. सुदाम देवाने त्यांचे कपडे परिधान केले आणि जड पावलाने त्या ठिकाणी पुढे जाऊ लागले महाराज. ज्या वेळेला नगरापर्यंत पोहोचले तिथं गावच नाही, मग सोन्याची नगरी तयार झाली. सुदामदेवाची पत्नी सुशीला पोर समोरून आले, त्यांना सुदामदेवाने विचारलं, कोण आहात तुम्ही? सुशीलाने सांगितलं, अहो तुम्ही आम्हाला ओळखलं नाही का? अहो तुमची मी पत्नी आहे, तुमचे मुलं आहे. आणि मग सुदामदेवाला कळालं ही लीला कोणाची आहे, काय दिलं हो भगवंताने.
सुदामा ब्रह्मांड
शुद्ध भाव देखून या गाव सोनियाचा दिला भगवान परमात्म्याने, त्याचा भाव पाहिला महाराज.